पुणे जिल्ह्यातील Shirur, आंबेगाव आणि खेड तालुक्याला अवकाळी पावसानं चांगलं झोडपून काढलंय. जोरदार वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे घरांसह शेतातील उभ्या पिकांचं नुकसान झालं आहे. त्यामुळे बळीराजा हैराण झालाय.
राज्यात एकीकडे दुष्काळजन्य परिस्थिती असताना ऐन उन्हाळ्यात अवकाळी पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांची दैना झाली आहे. रविवारी झालेल्या पावसानं पुणे जिल्ह्यातील Shirur, खेड आणि आंबेगाव तालुक्याला चांगलं झोडपून काढलं. यात शेतातील उभ्या डाळिंबाच्या पिकांचं नुकसान झालंय, तर आंब्याच्या झाडावरील आंबा गळून पडलाय.
या भागाला खर्च म्हणजे अफाट खर्च करावा लागतो. याला फवारण्या बिवारण्या जवळजवळ एका एका वेळेस फवारणी लागते, वीस वीस हजाराची फवारणी करावी लागते डाळिंबाला. सरकारने याकडे चांगल्या प्रकारे लक्ष द्यावं, आमची अशी इच्छा आहे.
दुष्काळामध्ये कसं तरी आंब्याची झाडं जगावली, पण आता वादळी वाऱ्यामुळं मोठ्या आंब्याच्या झाडांचं नुकसान झाले, फळगळ झाली जास्त.
अवकाळी पावसामुळे शेतात आणि वखारीत साठवून ठेवलेल्या कांद्याचं भिजून नुकसान झालंय.
आता बोल.
नदीला पाणी नाही, डोकलं टाकलं उपासलं, कांदे पिकावलं इकून तिकून, तर त्यातूनही वा वादळ झालं, पाऊस झाला आणि कागद गेलं उडू उडू आरणीवरलं, भिजलेत कांद. आता काय करायचं, लुसकानी झाल्यात.
मार्च आणि एप्रिलमध्येच दुष्काळाच्या झळा बसू लागल्यानं बळीराजा संकटात सापडलाय. त्यात अवकाळीनं शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलंय. हेमंत चापुडे, झी चोवीस तास, खेड, पुणे.